त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. नहि ज्ञानेन सदृशं पवित्रमिह विद्यते, तत्स्वयं योग संसिद्ध कालेनात्मनि विन्दति. श्रीकृष्ण महाराजांना आपल्याला अनेक उपदेश दिले आणि त्यामध्ये चौथ्या अध्यायामध्ये ते म्हणतात की ज्ञानासारखं काहीही पवित्र नाही. आणि एकदा माणसाला ज्ञान झालं की काळानं, काही काळानं का होईना, कालेनात्मनी, काही काळानं का होईना, परंतु त्या माणसाला परमेश्वराची प्राप्ती निश्चित होत असते. मायबाबा, 88,000 ऋषी होऊन गेले, त्यांनी गीतेवर श्रद्धा ठेवली. शंकराचार्यानं गीतेवर श्रद्धा ठेवली आणि शांकर भाष्य लिहिले. संत ज्ञानेश्वरांना देखील गीतेवरच श्रद्धा ठेवली तर आणि जसं ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिलेला. अनेक अशा मोठ्या साधू संतांच्या हातामधून हा ग्रंथ गेलेला आहे, त्यांनी श्रद्धा ठेवलेली आहे त्याच्यावर. आणि त्यांनी तर जाऊ द्या, परंतु जे स्वातंत्र्य सेनानी होते टिळक, तर टिळकानं देखील गीतेवरच श्रद्धा ठेवली आणि त्यांना जेव्हा मंडालेच्या तुरुंगात ठेवण्यात आलं तेव्हा त्यांनी गीता मागितली आणि गीतेवर भाष्य लिहिलं, त्याला गीता रहस्य असे म्हणतात. मायबाबा, हा जो अनेक साधू संतांना गीतेबद्दल चांगले उद्गार काढले. श्री संत नामदेव होऊन गेले, ते म्हणले म्हणले गीता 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 त्रिवार बोलता, पाप जाय तत्वता मोक्ष जोडे. अहो गीता महिमा बोली न वाचे, बंधन जीवाचे दूर जाती. एकची तो श्लोक वाचले नेहमी, अंती परमधाम प्राप्त होई. नामा म्हणे गीता संपूर्ण वाचिता, तयाची अर्था पार नाही. संत ज्ञानेश्वर म्हणले हा वेदार्थ सागरू, हा वेदाच्या अर्थाचा सागर आहे. वेदार्थ सागरू तया निद्रिताचा गुरु, प्रत्यक्ष परमेश्वर अनुवादिला. ऐसे हे अगाध जेथे वेडावती भेद, तिथे अल्पमी मतिमंद काय होईल, असं संत ज्ञानेश्वर ज्ञानेश्वरीमध्ये लिहितात मायबाप. पण आज हा जो ग्रंथ आहे आपला, जो हिंदूचा धर्मग्रंथ आहे, हिंदूचाच नव्हे तर अखिल मानवजातीसाठी सांगितलेला हा ग्रंथ आहे, सांगितलेलं हे ज्ञान आहे. पण त्या ज्ञानावर आपली श्रद्धा नाही. कारण त्याला कारण काय आहे की हे जे हीन युग आहे, हे युग हीन आहे.
कृतयुगामध्ये धर्माला चार पाय होते, त्रेतायुगात तीनच राहिले, द्वापारात दोन राहिले आणि कलियुगात एकच पाय आहे धर्माला. आणि तो एकाच पायावर लंगडत लंगडत चाललेला धर्म आहे आणि त्या धर्मात तुम्ही आहात आणि तो धर्म तुम्ही आचरायला तयार नाहीत. त्या धर्माचं ज्ञान जे सांगितले परमेश्वरानं त्या ज्ञानाला बघायला तयार नाहीत आणि तुम्ही केवळ ऐहिक सुखाच्या नादी लागले, संसारिक सुखाच्या नादी लागले, पैशाच्या मागं लागले. आणि साधू संत इथले साधे लोकच नाही, नेते लोक, राजे लोक हे म्हणजे लोकांचं हित सोडून देऊन पैशाच्या मागं पाठीवर शेपटी लागून टाकून पळायले पैशाच्या मागं आणि पैसा पैसा करायलेत. आणि पैसा काही आपल्या संग येत नाही मायबाप, आपल्या संग ज्ञान येते. नाही ज्ञानेन सदृशम पवित्र मिळते आणि तत्स्वयमेव संधित कालेनात्मनिर्देते. आणि असं जर ज्ञान घेतलं आपण तर काही काळानं का होईना परंतु आपल्याला परमेश्वराची प्राप्ती निश्चित होते असं श्रीकृष्ण महाराजांना सांगितले. परंतु ह्याच्यावर आपली श्रद्धा नाही. का नाही? कारण हे युगहीन आहे आणि आपण भ्रष्ट झालो आहोत. तर धार्मिकदृष्ट्या पारमार्थिकदृष्ट्या आपण भ्रष्ट झालो आहोत. प्रत्येक औषध तुम्ही पाहिलं तर त्याच्यात ड्रग असते आणि त्या ड्रगमध्ये अल्कोहोल आहे म्हणजे दारू आहे. ती अप्रत्यक्षरित्या तुम्ही दारू प्यायली. ह्या जगामध्ये, ह्या युगामध्ये अप्रत्यक्षरित्या तुम्ही दारू प्यायले. तुम्ही प्रत्येक केळं तुम्ही आणाय गेले बाहेर तर केळं हे विषारी आहे, म्हणजे अप्रत्यक्षरित्या तुम्ही विष खाले. तुम्ही जे जेवण करता, जे खाता ते सगळं विषारी आहे, सगळं विषारी आहे, सगळं तुमच्या शरीराला, तुमच्या बुद्धीला भ्रष्ट करणार आहे. त्याच्यात विलाज नाही. परंतु तरीही मग आता रडत बसण्यात काही मतलब आहे का? तरी त्याच्यातून आपण मार्ग काढायचा आहे आणि गीतेचं ज्ञान घ्यायचं आहे. कारण गीतेचं ज्ञान कोणाला बी मिळत नाही. श्रद्धावान लभते ज्ञानम तत्पर सैतेंद्रिय, ज्याचे इंद्रिय ताब्यात आहेत. ज्ञान तत्पर सैतेंद्रिय आणि ज्ञानम लब्धा परम शांती मचिरेण्यात गच्छते. आणि असं ज्ञान झाल्यानंतर आपल्याला शांती मिळत असते. म्हणून नाही ज्ञानेन सदृशम पवित्र मिळते. आणि असं म्हणले श्रीकृष्ण महाराज म्हणले, ज्ञानासारखं काहीच पवित्र नाही. ज्ञान ही अशी गोष्ट आहे की ते जर दुसऱ्याला दिलं आपण तर ते वाढत राहते.
बरं, आणि ते ज्ञान असं आहे की त्याला कोणचा बी किती अटल चोर असला तर चोरून नेऊ शकत नाही आणि भावकी त्यातली वाटी तुम्हाला वाटा तुम्हाला मागत नाही. असं हे ज्ञान पवित्र आहे. आणि हे पवित्र ज्ञान कोणाला होत असतंय? ज्ञानम लाव त्या आज्ञेच्या, जो आज्ञा आहे, आज्ञेच्या श्रद्धानच्य संशयात्मा विनश्यती नायम लोकोस्ती न परो न सुखम संशयात्मना. आणि तशा संशय सुखाला, संशय माणसाला ज्ञान होत नसतंय आणि तशा माणसाला सुख बी मिळत नसतं. मग कोणाला मिळतंय ज्ञान? श्रद्धावान लभते ज्ञानम तत्पर सैतेंद्रिय आणि ज्ञानम लब्धा परम शांती मचिरे नाधिगच्छती. आणि मग तशा ज्ञानी पुरुषाकडे आपण गेलं पाहिजे, कारण ज्ञान आपल्याला घरी होणार नाही, आपल्या स्वतः वाचून ज्ञान होणार नाही. तसं जर झालं असतं तर कोणी बी घरी बसून MBBS झाली असते लोक, कोणीही आयुर्वेदाचार्य झाले असते. नाही, कोणीही बी ज्ञान जर आपल्याला मिळवायचं असेल तर त्या गुरुकडे जावं लागतंय आणि त्या गुरुकडे जाऊन तत्स्वयं काय करावं लागतंय? तद्विधी परिपातेनं परिप्रश्नेन सेवाय, त्याला परिपात करावा लागतो आणि त्याला विनयपूर्वक प्रश्न विचारावे लागतात. तद्विधी परिपाशेनं परिप्रश्नेन सेवाय आणि उपदेशेन तिथे ज्ञान ज्ञानेन तत्वदर्शी. आणि मग तो आपल्याला ज्ञान सांगतो. आणि ज्ञानम लब्धा ज्ञानिस्त यज्ञात्वान पुनर्मोह मेव मेशेशी पांडव. आणि पुन्हा असं ज्ञान जर आपल्याला भेटलं तर पुन्हा आपल्याला अज्ञान येत नाही. आणि नेव यशेष पांडव येन भूतांशेषेन द्रक्ष अपि चेतशी पापेभ्यो, अपि चेतशी पापेभ्यो सर्वे पापकृतम सर्व ज्ञान प्लेनैव वृजिनम संतरिष्यसि. कितीही मोठा पापी असला माणूस तर तो देखील ह्या ज्ञानरूपी नावेनं ह्या संसार सागरातून तरून जातो. अपि चेत सुदुराचारो भजते मामनने बा. अपि चेत सुदुराचारो म्हणजे किती दुराचारी माणूस असला तर ह्या ज्ञानाची नौका करून तो म्हणजे ह्या संसाराच्या पार जाऊ शकतो. तर तो तत्स्वयं कालीनात्मनी श्रद्धावान लभते ज्ञानम तत्पर सैतेंद्रिय ज्ञानम लब्धा परम शांती मत्सरे अज्ञाच्या श्रद्धानच्या संशयात्मस्ती नायम लोकोस्ती न पुरो न सुखम संशयात्मा. यो म्हणून अर्जुन श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना योग संन्यस्त कर्माणम ज्ञान संचिन्न संशयम आत्मवंतम न कर्माणी निबधनंती धनंजय. तस्मात् ज्ञान समुतम हृत्सम ज्ञान आसीनात्मना छित्वैनम संशयम योग मा तिष्ठो तिष्ठ भारत. आणि या ज्ञानाच्या तलवारीनं तू तुझ्याजवळ असलेले संशय ते छेदून टाक अर्जुनानं, उठ आणि युद्ध कर, असं श्रीकृष्ण महाराज सांगितलं आहे. आणि हा जे ज्ञान झाल्यावर आपल्याला काय होतं आहे, आपण जर आता ज्ञान घेतलं तर हे आपल्याला निश्चित मनुष्य देह भेटतो. आपण ज्ञान जर घेतलं, गीता जर वाचत राहिलो तर आपण आयुष्यभर, तर आपल्याला निश्चित मनुष्यदेह प्राप्त होतो. आणि मनुष्यदेह प्राप्त झाल्यानंतर मग आपल्याला मेल्यानंतर मनुष्यदेह प्राप्त होतो. आणि तिथं गेल्यानंतर आपल्याला काय होतं आहे, आपला जन्म कुठं होतो आहे? सुख सुचिनाम श्रीमताम गेहे योगभ्रष्टो विजयते. त्या सुखी श्रीमंताच्या घरी जन्म होतो. सुचिनाम श्रीमताम गेहे योगभ्रष्टो विजायके अथवा योगिनामे कुले भवती धीमताम. हे किंवा धीमताम कुलामध्ये जन्म होतो. कुले भवती धीम यतदी दुर्लभतरम लोके जन्म यदिसम आणि तत्र बुद्धी संयोगम लभते पौरदेकम. आणि तिथं गेल्यानंतर पुन्हा हे ज्ञान जे आहे ते ज्ञान पुन्हा तुम्हाला आठवतं आहे. तत्र बुद्धी संयोगम लभते पौरदेकम यततेच तत्व भय संशिदो कोलेनंदन का तत्रतम बुद्धी लभते पौरदेकम यततेच तत्व भय संशिदो कोलेन पूर्वाभ्यासेन तेन व ह्रियते हे असे. आणि ह्या जन्मात जर तुम्ही अभ्यास केलेला असाल तर तुम्ही त्या अभ्यासाच्या योगानं तिकडं वाढल्या जातो. पूर्वाभ्यासेन तेनेव ह्रियते हे सोपशा जिज्ञासुरापी योगसे. आणि असा जिज्ञासू माणूस, योगी माणूस तो शब्द ब्रह्माती वर्तते. शब्द ब्रह्माला पार करून तो पलीकड जातो आणि परमेश्वराची प्राप्ती करून घेतो. मायबापो, त्यामुळं हे आता तुम्ही गीतेचं ज्ञान घ्या, त्याच्यात काही संशय ठेवू नका. गीता वाचा, गीता पठण करा, गीतेचं ज्ञान तुमच्या म्हणजे याच्यामध्ये वर्तनात आणा आणि गीतेच्या सांगितल्याप्रमाणे वर्तन करा, गीतेचं ज्ञान घ्या. कारण गीताचं ज्ञान झालं तर तुम्हाला काही काळानं का होईना परंतु परमेश्वर प्राप्ती होऊ शकते. ते म्हणले नाही ज्ञानेन सदृशम पवित्र मी युद्धते तत्स्वयं संती कालेनात्मनि युद्धते. म्हणजे म्हणजे तुम्ही जर हे ज्ञान घेतलं तर काही काळानं का होईना परंतु तुम्हाला परमेश्वर प्राप्ती निश्चित होते. मायबाप, तुम्ही गीतेच्या ज्ञानाकडे वळल्या जाओ, गीतेचं ज्ञान तुम्ही प्राप्त करून घेण्याचा प्रयत्न करो आणि तुम्हाला हे ज्ञान हो आणि तुम्हाला परमेश्वर प्राप्ती हो अशी मी परमेश्वराजवळ विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.